गुड मॉर्निंग सगळे, गुड मॉर्निंग. तर आत्ता वाजले जवळपास 10, 10:30 वाजत आलेले आहेत आणि माझी काही तब्येत ठीकच नव्हती, कणकणी आलेली थोडीशी मला, म्हणून मी झोपली होती, उठू पण वाटत नव्हतं. आणि तेवढ्यात शरण्याच्या हॉस्पिटलमधून जिथे ट्रीटमेंट चालू आहे तिची, तर तिथून कॉल आला तिच्या डॉक्टरचा. कारण जवळपास एक 6-7 महिने झालं वेटिंग होतं की आहे ना दात बसवायचे तिचे जे चालू होते की आर्टिफिशियल दातांसाठी. ई कर बाबू ई, हे जे आपण तुम्ही बघताय आकार, तर हे तिचं पूर्णपणे डॅमेज झालेले दात, तिला खाता पण येत नव्हतं, तर आपण एक कॅप्स टाकून घेतलेल्या. आणि वरती दाखव, हे जे वरचे दात दिसतात तुम्हाला इथे, तर हा जो बोळका आहे हे चारी दात एक्स्ट्रॅक्ट केलेले, काढून टाकलेत, किडलेले, कारण नवीन येणारे दात पण किडकेच येतील. आणि आत्ताशी 3.5 वर्षांची येते, तर मग पुढे जाऊन ती कसं खाणार काय करणार ना. आणि 7-7.5 वर्षांचा असताना नवीन दात यायला सुरुवात होतात, मग तोपर्यंत काय करणार. मग त्यामुळे त्यांनी सजेशन दिलेलं की आर्टिफिशियल दात बसूया, कारण मग बोलताना पण काय जातं, इथून हवा जाते, तर म्हणजे उच्चार पण हे आणि जबडा पुढे यायचे आणि येणारे नवीन जे दात असतात ना ते असे वाकडे तिकडे येण्याचे चान्सेस असतात. सो मग तिच्या दातांचं माप वगैरे देऊन आपण ट्रीटमेंट चालू केलेली DY Patil हॉस्पिटलला, कारण बाहेर मला ह्या सगळ्यांचा खर्च 1,20,000 ते 1,30,000 पर्यंत सांगितलेला. DY मध्ये मग कळलं की कमी ह्याच्यामध्ये होत आहे सगळं. तर मग आम्ही खूप दिवस झालं ट्रीटमेंट चालू आहे, जवळपास 1 वर्षांपासून ट्रीटमेंट चालू आहे आणि 6 महिन्यांपासून वेटिंग आहे. आज सकाळी अचानक कॉल आला की तुम्हाला यायचंय आणि एका तासात तुम्हाला यावं लागेल, कारण ते दात जे आहेत ना तर ते केरळच्या लॅबवरून येत आहेत, केरळच्या लॅबवरून म्हणजे बनवून येत आहेत. तर आम्ही पटकन उठलोय, मी खूप एक्साइट आहे आणि मला भीती पण वाटते आता, कारण हा जो उंदीर दिसतोय माझा, ई कर ई, हे जे आमचे सुळे दिसत आहेत उंदराचे दात, इथं अजून 4 दात असे लागणार आहेत. आता ते कसे दिसतील, माझी गोडी कशी दिसेल मला काही कळत नाहीये. सकाळपासून सगळ्यांना फोन करून झालंय माझं की कोणी सोबत येतं का, पण काय झालं शरण्याच्या माऊ काकाला आहे ऑफिस अचानक आणि एकदम असं पण आता सुट्टी नाही टाकता येणार, आणि प्लस अर्पिता मागे स्वयंपाक करते, इकडे दिसतच असेल तुम्हाला, तिला पण ऑफिस आहे. मग सगळे फ्रेंड्सला वगैरे फोन करून झाला, पण ऐन टायमिंगला सगळ्यांचे ऑफिस, कोण कसं करणार. मग पुन्हा एकदा आता केलाय मामाच्या पोराला फोन, तर तो येतोय, पडेल, एक्साइटमेंट एवढी डेंजर आहे. हे माझं गुंडूला दात येणार आहेत आता छान. ई कर ई, ई ई कर ई, ई. मी तुम्हाला दात आले की मला दात बसवले की मी तुम्हाला सगळ्यांना तो पण ब्लॉग दाखवेल. चला आपण शंभू शंभू करायची. हे बोळके दात आहेत ना, ह्या ब्रशनी घासून घ्या आता. आता रोज नवीन दात घासायचेत आपल्याला. ये खुश आहे शरू, कसं वाटतंय तुला? तुला कसं वाटतंय दात बसवायचे?
काय करणार दात बसवल्या तू बाळा? ब्रश करणार. अजून काय करणार?
खाई.
खायला खाणार. बऱ्याचशा गोष्टी खाण्यासाठी खूप माझ्या बाळाला रिस्ट्रिक्शन्स होत्या, खाता येत नव्हतं, त्रास व्हायचा. कधी कधी मिक्सरमधून बारीक करून द्यायला लागायचं, कधी कधी इतकं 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 असं बारीक कुस्करून द्यावं लागायचं. माझ्या पिदूला खाता येत नव्हतं ना, लय वाईट वाटायचं. आता माझ्या बाळाला सगळं खाता येणार आहे. असं तोडणार माझं बाळ.
मम्मा, मला इथं काय लागले बघ.
फोडी आली आहे, मच्छर चावलाय बाबा. आता छान.
मम्मा, तुझ्या इथं काय लागले?
<laughs> माझं सकाळपासून ती माझं अंग दाबतीये, कंबर दाबतीये, डोकं दाबतोय है ना. अजून काय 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 केलं तू आज? काय काय दाबलं?
हात, पाय, डोकं, मालिश केली.
सगळं आहे ना. आणि मम्माला तर बरंच वाटत नव्हतं, मम्मा अशी झोपूनच होती. पण मम्माचे जसे दात आलेत कळले बाळाचे, तशी मम्मा उठून डायरेक्ट तरतरीत झाली आहे मम्मा. मग किती वाट बघितली आपण, हो की नाही? माझ्या बाबूला खाता येत नव्हतं, शाळेत चिडवायची पोरं, बोळकी म्हणायची, कुणी म्हातारी म्हणायचं, हाय की नाही? आता छान दात येणार सगळ्यांसारखे. माझा पांडा आंघोळ करून रेडी झालेला आहे. बाबू, हा नवीन ड्रेस शरण्याला मी घेऊन आलेली आहे, ऑर्डर केलेला आहे. म्हणजे मी छान असा व्हाईट व्हाईट कलरचा घालणार आहे, कारण तो दातांच्या कलरचा असतो म्हणून तो स्पेशली ठेवला होता मी. हा घालायचा ना. हा मस्तपैकी गरम गरम मिठाचा बटाटा उकडलेला आणि गरम चपाती शरण्यासाठी अर्पिता मौनी करून दिली आहे. कारण एकदा दातांची ट्रीटमेंट चालू झाली आणि एकदा ते दात बसवले की एक तास काही खाता येणार नाहीये माझ्या गुंडूला. त्यामुळे माझ्या गुंडूला बटाटाच आवडतो, तर माझा गुंडू खातोय बटाटा. कसा लागतोय? हा, कसा लागतोय बटाटा? हा, चला खाऊयात आपण. शरू, बाबूला घेऊन कुठे चाललोय? दात बसवायला. हे बाबू किती छान दिसतोय, नवीन नवीन ड्रेस घातलाय.
स्टार कुठं पडला?
स्कार्फ पडला आमचा, रोडनी पडला. शरूचे हे केस पुढे येत होते. ए नको बघू, जाऊ दे, पडू दे, परत नसतं जायचं.
कुठं पडला?
गर्दी किती आहे बघ ना, हे ट्रॅफिक किती आहे मागे.
हा.
अतुल काका आलाय, मामाचं पोरग. शरू झोपते ना आणि मला पण बरं नाहीये. मग परत ती झोपली वगैरे तर मग कोण कसं ना, आणि थोडंसं दात बसवायचे म्हणजे ती रडापडी होणार, ती रडणार म्हणजे मी पण रडणार. सो मग कोणीतरी पाहिजे असतं सपोर्टला. कसं वाटतंय दात बसवायचे? छान वाटतंय. रडणार का तू हॉस्पिटलला? रडणार का तू? नक्की रडायचं नाही.
आलो कॅम्पस मध्ये आपण, हा की नाही? किती सुंदर कॅम्पस आहे. शरण्या कुठे बसली? काका गेलाय गाडीला हे करायला, पार्किंगला लावायला. इकडे बघ कसे दात बघू. ही ह्या गाडीमध्ये ना कॅम्पस फिरवून आणतात शरण्या कॅम्पस. आणि आपल्याला जायचं इकडे, हो की नाही? शरण्याचा क्लिप किती छान दिसतोय बघू. ड्रेस बघू, ड्रेस पण सुंदर दिसतोय. वाव, तुझ्यासारखंच आहे हे मिकी माऊस. बघू इकडे. ए हळू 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 बाप्पू शरू. परत मग हळू इकडे, काका येईल, काकाला माहिती नाही इथे यायचं. इकडे इकडे. रडणार नाहीस ना? हा, छान छान दात बसवायचे, हो की नाही? छान दात बसवायचे. किती गोड दिसतेस तू. आई का ई? मलाच आहे ना, मला टेन्शन आलंय ऍक्च्युली. <laughs> म्हणजे ऍक्च्युली मला सगळ्यांनी अपोज केलेलं तिला दात बसवण्यासाठी, की कशाला तिला दात बसवतेस, कशाला तिला दात बसवतेस, दात येतीलच तिला नॅचरली. पण प्रॉब्लेम हा आहे ना की मी बघितलंय तिला खायला खूप त्रास होतोय, खूप म्हणजे तोडता येत नाही, इकडून इकडून अशी तोडते ती. आणि दुसरी गोष्ट तर आत्ताशी ती 3.5 वर्षांची आहे, दात कधी येतात नवीन येणारे? जेव्हा 6.5, 6.5, 7 वर्षांचा असताना, तोपर्यंत ती काय करणार ना. आणि मग ते डॉक्टरांना पण कन्सल्ट जेव्हा केलं ना, तर डॉक्टर पण काय बोलले की तुम्ही ते बसवून घ्या, कारण कसं आहे की जो मधला पोकळीचा गॅप पडतो ना दात काढल्यामुळे तिचे, तर त्यातून हवा कंटिन्यू जर जाणार तर नंतर तिची बोबडी, म्हणजे आपण जे म्हणतो बोलण्याची टॅक, तर ती पण वेगळी पडणार आणि कदाचित येणाऱ्या जबड्यातून दात पण पुढे जातील.
आला.
आला? हा, आमचं पोरगं आलं. काय?
ते चाललेलं ना, पळायचं नाही म्हणून.
नाही, तिथं असं लिहिलंय की पायऱ्यांचा जिन्याचा वापर करा, म्हणजे लिफ्टनी नका जाऊ, चालत जावा, म्हणजे पाय हेल्दी राहतात, एक्झरसाइज होती, असं लिहिलंय तिथे बाळा. कळलं का? कळलं?
हा
पायऱ्या वापरा. मग जायचं का चालत आपण?
हा
चालत जायचं का, का लिफ्टनी जायचं?
लेट मी जायचं.
का पाय दुखतात काय? गोड दिसतीस तू, छान दिसतीस.
आपण मग अशी तिकडूनच आलो ना.
हो आले बाबा मला आता <laughs> बोळकी कशी दिसेल माझी ननू. आणि त्यात काय आहे ना, ते आत्ताचे बसवणारे दातांची लेंथ थोडीशी मोठी असणार आहे, कारण बाकीचे दात जसे ते मोठे होणार तसे ते मोठे होणार, त्यामुळे हे पुढचे चारच दात असे सशासारखे थोडे खाली असणार आहेत तिचे. आणि ते ट्रान्सपरंट असणार आहेत. नवीन दात इथं ट्रान्सपरंट राहणार जबड्याच्या तिथे. नवीन दातांची जेव्हा ग्रोथ होणार तर ते दिसणार, मग त्यावेळेस ते काढून टाकणार.
मला एक दात, मला एक दात,
3-4 वर्षांसाठी राहणार ते दात तिचे.
मी एक दात घेणार.
काकाला एक दात द्यायचा, द्यायचा द्यायचा द्यायचा.
एक दात.
शरू, ती माऊ काय म्हणते बघ ना, Instagram वरती व्हिडिओ असतात का विचारतायत.
माझी बॅग घेऊन
फेमस आहे म्हणतायत तू.
तुझे दात काय झाले?
दातच बसवायला आलोय आम्ही आज. तुम्ही काय इकडे म्हणजे जॉबला आहे का? हॉस्पिटलला येऊन माझी इकडे धिंगाणा करते. ए चल बाहेर चल, ओरडतील तुला, बाहेर चल. बघ इकडे पण एक माऊ भेटली, ती पण तुझे व्हिडिओज बघते.
मी मम्मीचे फोटो भारी काढते. मामा आली होती तिची तेव्हा.
हा, आज शरण्याला सगळे भेटतात.
तू काय करायला आली?
दात बसवायचेच सांग तिला, दात बसवायचेच सांग.
कुठले दात बसवायचे तुझे? बघू तुझे दात बघू.
आता जरा टेन्शन मध्येच. ई कर, ई करून दाखव, दाखव ना ई.
चॉकलेट खाती ना तू?
नाही म्हणा, चॉकलेट नाही खात आम्ही कधीच.
मग कस काय गेले तुझे दात?
किडलेत दात लहानपणीच. चल आत बोलवले.
बाय.
काय नाव तुझं?
वेदिका.
वेदिका. काय करायला आले? दातांची ट्रीटमेंट.
हा तेच रूट कॅनल.
अच्छा, ई आलोय आम्ही फायनली दात बसवायला शरण्याचे, आहे की नाही? ई कर. <laughs> मला खूप टेन्शन आलंय, पण छान दिसेल. आपण असे बोळके बोळके दात, आपण असे बोळके बोळके दातांचे फोटो काढू दोन तीन, हा आठवण म्हणून. ई कर. ई. <laughs>
दातच तर गिफ्ट आहे.
दात आलेत ना तुझे छान छान. हा कसं वाटते? टेन्शन आलंय का?
कुणाला दात?
हे काय?
हे काय
हे बसवायचे नाही आहेत का तिथे?
मस्त आहे ना दात? टेन्शन आलंय मला.
अय्यो, हे चार चार दात शरण्याला बसवायचे तिथे. किती छान आहे बघू. ई कर, ई ई कर, ई ई. मला बघू दे ना असं. ई
ई कर ना.
<laughs>
नाटकी. चल ना, ई करून दाखव.
ई कर, ई.
अरे आपण बघू ना साईज नीट आहे का. नको आहे का? ठीक आहे, जाऊ दे, मी त्या मुलाला लावून येते.
झालं. चला चला घरी. मग ई कर, फक्त बघायचंय बसतंय का.
तुला नको ना दात? दाखव इकडे, दाखव ना वरती. अरे वा, मस्त.
ये
असं बसवूया का आपण?
हा शरू एवढा सपोर्ट करते, अजिबात रडत नाही, अजिबात रडत नाही, छान सपोर्ट करते, हो की नाही?
अशा
ट्रीटमेंट चालू झाली आहे दातांची माझ्या बाबूच्या. सिमेंट.
कसं वाटलं? छान आहेत का? असं पुढे घेऊ नको, स्माइल कर. मस्त आहे.
<laughs>
थम्सअप आहे, थम्सअप. छान दिसतात है ना?
बघू, हस, तोंड मीठ, तोंड मीठ, आता हस.
बरोबर आहे.
हा, क्यूट दिसतंय माझा पांडा.
ओहो,
<laughs>
खालचं पण थोडं फिलिंग परत करते मी, थोडं नीट होईल म्हणजे.
हो हो चालेल.
हो. काय ते खूप खालती आहे हो ना? ठीक.
कसं वाटतंय, बोलता येतंय का तुला? हा
मम्मीचं नाव सांग.
1 1 1 2 3 4. पांडा माझा वेगळाच दिसतोय.
हो ना.
दोन दातांचा ससा होता, आता जरा वेगळा दिसायला लागलाय. दिसण्यापेक्षा खायला येणं महत्वाचं आहे.
हा, ते चाव नाही, पण पुढच्या दातांनी असं काही चावायला वगैरे नाही लावायचं.
नाही ना, पण ते आता ओढणार खाणारच थोडंफार.
ठीक आहे, जोरात चावायला. हो नाही, फिर भी चिप्स वगैरे असं काही पुढच्या दातांनी घट्ट कडक चावायला नाही द्यायचं. ओके, ऍपल वगैरे आपण तुकडे करूनच द्यायचं, कारण ते फक्त.
येस. आ तोंड मीठ हस.
मस्त ग, छान दिसतीये. आज चिपकू तरी दे ग, स्टार दे मला.
काय म्हणते ती? स्टार स्टार द्यायचंय
स्टार द्यायचं बोलती ना, देऊ ना आपण तुला. आधी चिपकू दे मला गमनी. ओके
आता, फिक्स करायचे आहेत आता.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे. हा, look at her.
Sharu Sharu Sharu.
Sharu, Sharu, दीदीला हसून दाखव, दाखव ना हसून. वाव,
ओ म्हणजे शोन वेगळं दिसतंय. तोंड मीठ.
अरे वा रे वा.
आहे.
आणि टोचत नाही ना बेटा कुठे? चावून बघ. आणि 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 मागे. हा, असं असं चावून बघ. टोचतं कुठे? थोडंसं टोचतं कुठे? टोचतं लागतंय वरती पक्का? 1 2 3 म्हणून दाखव. 1.
थोडा आता बोलायला प्रॉब्लेम येतोय तिला आणि सवय लागली ना पहिल्यापासून असं खालचा जबडा पुढे घेऊन बोलायची, हे करायची. ए नीट इकडे बघ, तसं नाही करायचं, नीट चाव म्हण. 1 2 3 4.
1, 2, 3, 4.
माऊचा फोन येतोय का? काकाला दात दाखव ना, अतुल काकाला दात दाखव, तुझे दात दाखव,
अयो, किती भारी. मला दे की एक.
दाखव दाखव शरण्या, दात दाखव, मस्त दिसतीयस.
एक दे की मला. छान दिसते की. मला नाही दिला पण तुझ्या.
हे बघ, ही माऊ ओळखते तुला, तिला फोटो काढायचाय तुझ्यासोबत. <laughs> किती वेगळा दिसतोय पांडा. शरू हा छान दिसतोय इकडून असं.
एक ग्लास इकडे बघ बाबू, इकडे बघ,
मॅमकडे बघ, मॅमकडे.
इकडे इकडे बघ.
बापरे.
कुठलं पाहिजे याच्यातलं? दोघी?
<laughs>
पण 2 टाइम्स ब्रश करायचं मग. ओके चालेल. बटरफ्लाय दे.
हे एवढे स्टिकर घेतले? एकच घ्यायचं.
हो नाही, पूर्णच पाहिजे आपल्याला. हो ना.
अय्यो किती छान, किती छान.
एक बटरफ्लाय आणि अजून एक तुझ्यासारखी छोटी बटरफ्लाय. ओके आहा, ओके, खुश झाली का?
किती छान हा. ओ, दात पण छान दिसत आहेत खुश झाल्यावर.
ठीक आहे.
मॅम आवडतात ना तुला? डॉक्टर मॅम आवडतात ना? Thank you म्हणा त्यांना.
हो, Welcome. नीट बोल, thank you बोल.
Thank you.
नीट बाबू, हे पुढे मागे घे.
हे मागे घेऊन thank you.
Thank you.
हां.
ओके, पुढे आणायचं नाही, ठीक आहे. थोडं प्रॅक्टिस करा.
शरण्याच्या दातांच्या ट्रीटमेंटचे जेव्हा छोटे छोटे रील्स मी आपण Instagram चॅनलला आपल्या टाकले, त्यानंतर खूप सारे प्रश्न, खूप सारे एन्क्वायरीज, खूप सारे स्टेटमेंट्स त्याच्यावरती होते लोकांचे की लाईक आत्ता तर ती 3.5 वर्षांची आहे, तिचे दूध दात पडून तिला दात आलेच असते की कशाला तू बसवायचे, असं केलं तर तिला किती त्रास होत असेल खाण्यासाठी आणि एवढी घाई कशाला, दिसण्याचं काय असतं, किंवा पहिलेच ती क्यूट दिसत होती, आता ती जास्त असं मोठी दिसते, किंवा असं पण होतं खर्च किती आला, कुठल्या हॉस्पिटलला केलं, काय ट्रीटमेंट केली, बरेचसे एक ना अनेक अनेक प्रश्न होते. तर कसं आहे की आणि हे पण होतं की दे दे अजून चॉकलेट्स खायला दे, अजून कॅडबरीज खायला दे. तर सिम्पली दात किडण्यामागे फक्त चॉकलेट खाणं किंवा फक्त कॅडबरीज खाणं हेच रिझन नसतं. थोडंसं तुम्ही डॉक्टरला कधी कन्सल्ट करा, यामागे बरीचशी कारणं असू शकतात. आता शरण्याचे जे दात आहेत ते ऑलमोस्ट ती 1.25 वर्षाची असल्यापासूनच किडायला सुरुवात झालेली, कीड लागायला. तर काय झालं की याच्यामध्ये आपल्याला काळजी घेणं, जे पण नवीन मदर्स असतील इकडे, न्यू मदर्स, तर त्यांनी लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही बेबीजला फिडिंग कराल रात्रीचं, निम्म्या रात्रीचं, कधी कंटिन्यू कपड्याचं, कॉटन कपडा असेल किंवा काही असेल तर त्यांनी ते पुसून घ्या त्याचे दात, जेणेकरून पुढे जाऊन ते किडणार नाहीत. काही खायला दिलं तर चूळ भरण्याची सवय लावा, 2 टाईम ब्रशिंगची सवय लावा. आणि शरण्याला जेव्हा ती 1.5-1.25 वर्षांची असतानापासून ते किडायला सुरुवात झाली, त्यानंतर एक 1.5 एक वर्षांचं असताना तिला दातांमध्ये पेन व्हायला सुरुवात झालं होतं, ते दुखायचं खाताना पिताना वगैरे. मग हॉस्पिटलमध्ये मी बऱ्याचशा कन्सल्ट केलं, एक 4-5 ते 6 ऑलमोस्ट जे प्रायव्हेट हॉस्पिटल्स असतात, पेडायट्रिशियन्स वगैरे, तिकडे कन्सल्ट केलं. जे मला कोटेशन्स मिळाले ते होते 1 लाख, 1.5 लाख, 1.75 लाख, 1,10,000, 1,20,000. कारण याच्यामध्ये सिस्टीम कशी होती, प्रत्येक डॉक्टरचं कन्क्लुजन मात्र एकच आलं की चारही दाढा आपण वाचवू शकतो रूट कॅनल करून आणि कॅप्स टाकून, पण वरचे जे 4 दात आहेत ते मात्र आपल्याला मुळापासून काढावे लागतील. कारण दात जर किडले असते तर आपण काढले असते, पण ते मुळापासून जे आहे ना ते किडले, जर ते नाही काढलं तर येणारे जे दात असतील जे परमनंट पुढचे येणार तर ते पण किडके येतील. तर लाईफ टाईम त्रास होण्यापेक्षा ते काढून टाका, जेणेकरून नवीन येणारी ग्रोथ चांगली येईल. तर मग ते अनेस्थेशिया देऊन, भूल देऊन काढणं किंवा अंडर म्हणजे गायडन्स छोट्या मुलांचं असं करणं, ह्यासाठी खूप जास्त खर्च होता. आता तुम्ही रूट कॅनल्सला पण बघाल प्रायव्हेटमध्ये खूप 8-8, 9-9 हजार रुपये खर्च होतो. मग मला जरा टेन्शन आलं, 6-7 हजार रुपये मी कन्सल्टेशनला वेगवेगळ्या हॉस्पिटल्सला घालवले. त्यानंतर मग एक डॉक्टर होते, त्यांना मग मी सगळं सांगितलं की सर मी एकटी अफोर्ड नाही करू शकत असं असं खर्च माझा असा असा आहे, मी एका मॉलला जॉब करत होती विजय सेल्सला, तर मला एवढं पेमेंट पण नाही की मी तेवढं अफोर्ड करेल, वर्षभर करून पण मी नाही करू शकणार, तर तुम्ही मला काहीतरी सांगा कारण मला बाळाला करायचं आहे व्यवस्थित. मग मी रडलेली लिटरली त्यांच्याजवळ.
मग त्यांनी मला असं म्हणजे छान गाईड केलं की बाबा ठीक आहे, पर्सनलला तर प्रायव्हेट हॉस्पिटलला तुला एवढाच खर्च येणार, बट तू DY पाटीलला ट्राय कर. DY hospital जे आहे तर ते सेमी गव्हर्मेंट टाईपमध्ये I think असं, मला एवढं नाही सांगता येणार, पण तू DY पाटीलला जा आणि तिथे कर, तुझा खर्च कमी होईल. मग मी DY पाटीलला गेली, जे की पिंपरीच्या पुढंच आहे DY Patil. तुम्ही जर सर्च कराल DY Patil dental तर तुम्हाला सगळे डिटेल्स मॅपवरती मिळून जातील. तिथं गेल्यानंतर हार्डली 5 रुपयाचा केस पेपर, 10 रुपयाचा केस पेपर मिळाला. त्यानंतर आत्तापर्यंत म्हणजे 1.5 वर्षांचं असताना शरण्याची ट्रीटमेंट चालू होती. एक चांगली गोष्ट आहे तिथे की खर्च तर कमीच आहे, पण अजून एक गोष्ट आहे की तिकडे गर्दी खूप असते. तुम्हाला एक एक दोन दोन महिना वेटिंग पिरियड असतो तिकडे, बट इमर्जन्सी पण घेतात. मग शरण्याचं ऑलमोस्ट म्हणजे ते इतकं डॅमेज झालेलं की त्यांनी पण तेच सजेशन केलं की पुढचे 4 दात आपल्याला काढावे लागतील. मग ते पुढचे 4 दात काढण्यात आले. त्यानंतर ती जखम भरू दिली गेली 2-3 महिने. त्यानंतर इकडच्या चारही दातांचं तिचं रूट कॅनल कंप्लीट करून त्याच्यावरती कॅप्स वगैरे टाकलेले आहेत. बाकी दातांचे जे इकडचे किडलेले त्याची कीड काढली, फिलिंग केलं त्याला, ते वाचवले दात, वरचे दात काढले आणि शेवटी त्याचं माप घेऊन ते बसवले. तर आता कसं आहे, असं होतं ना की दूध दात पडून दुसरे आलेच असते की, तर आत्ता शरण्या 3.5 वर्षांची आहे फक्त. जवळपास 1.5 वर्षांनंतर ह्या सगळ्या ट्रीटमेंट्स कंप्लीट झालेल्या आहेत पूर्ण. आणि तिला 7-7.5 वर्षांचं असताना आता दात येणार, तोपर्यंत डॉक्टरनी काय सजेस्ट केलं की जी जीभ असते ती म्हणजे एक आपली लँग्वेज असते ना ती वळते अशी, तर मग मधून इथून पूर्ण ती बोलायला सुरुवात होणार. एकदम तिला दात आले की मग ते बोबडं बोलणं किंवा जबडा पुढं येणं किंवा एकावर एक दात येणं किंवा असे काही प्रकार होऊ शकतात. तर आपण आत्ता तात्पुरते हे असे दात बसवूयात ज्याचा कुठलाही त्रास नाही आहे, ती रडली नाही, काही नाही, प्रॉपर दात बसवण्यात आले. आता जेव्हा इकडच्या 2 दाढा असतील त्या जेव्हा उगवायला सुरुवात होईल तर ऑटोमॅटिकली त्या दाढांमध्ये ते फिट असतं, तर ते दाढांसोबत हे गळून पडणार आणि तिला नवीन दात येणार. सो त्याचा काही प्रॉब्लेम नाही, साईड इफेक्ट नाही आहे, काही नाही आहे, सगळं छान आहे. आणि ज्यांना कुणाला तुम्हाला ट्रीटमेंट करायची असेल तर माझा किती खर्च झाला हे पण विचारलं त्यांनी सगळ्यांनी तुम्ही, तर बाहेर जो खर्च 1.5 लाख, मी काय म्हणेल की 1.5 लाख बाहेर जो खर्च होणार होता 12 ते 15 हजारमध्ये ऑल ट्रीटमेंट तिची इथं डन झाली. आणि बाकी ट्रीटमेंट पण अशाच आहेत की बाहेरच्यापेक्षा तुम्हाला इथे म्हणजे हार्डली त्या ट्रीटमेंटच्या 10%च खर्च तुमचा DY पाटीलला होतो. तर तिथे गेल्यानंतर तुम्हाला छान कोऑपरेट करतात, छान सगळ्या गोष्टी असतात, फक्त एवढीच की वेटिंग पिरियड असतो बऱ्यापैकी, पेशन्स ठेवून तुम्हाला ट्रीटमेंट घ्यावी लागते. आणि मी खरंच खूप आहे आणि खूप असं पण होतं की शरण्याचं पहिलं छान दिसत होती, आता कशाला, तर दिसणं मॅटर करत नव्हतं, तिचं फ्युचर, तिचं पूर्ण आयुष्य जायचं आहे याच्यामध्ये. सो मला पण ती तशी आवडायची, अशी छान क्यूट बोळकी दिसायची. आत्ताही ती गोडच दिसते, आत्ता जशी दिसते तशीच ती लहान असताना पण दिसायची जेव्हा तिचे छोटे छोटे दात होते. पण आता आपल्याला बघायची सवय लागली ना तिला अशी, त्यामुळे ती अशी दिसते. तर डोंट वरी, ज्यांना पण कोणाला डिटेल्स हवे होते ह्याच्या थ्रू तुम्हाला मिळाले असतील 100%. आणि तुमच्या थ्रू कोणाला जर अजून म्हणजे दातांचे असेल किंवा बाकीच्या कुठल्या ट्रीटमेंट असतील तर तुम्ही DY पाटीलला जाऊन नक्की एकदा भेट द्या. तिथे खूप कमी खर्चामध्ये आणि चांगल्या पद्धतीनं ट्रीटमेंट कंप्लीट करतात. Thank you so much. Sharanya कशी दिसते आणि तुम्हाला ही माहिती खरंच उपयोगी पडली का हे मला कमेंटमध्ये सांगा आणि फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.